शेतकरी बंधूंनो नमस्ते. आपल्याला माहीतच आहे की कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ आणि मुळशी या सहा तालुक्यातील शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन करणं याविषयी काम करतो. खरं तर या सहा तालुक्यातील शेतकरी बांधव, युवक युवती, तरुणी आणि ग्रामीण भागातील काम करणाऱ्या विविध विषयांवरती कृषी विज्ञान केंद्रातले शास्त्रज्ञ हे नेहमी मार्गदर्शन करत असतात. आता शेतीसोबतच पूरक व्यवसाय म्हणून अनेक वेगवेगळे उद्योग व्यवसाय केले जातात आणि यातीलच एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे कुक्कुटपालन. कुक्कुटपालन या व्यवसायाविषयी अनेक तरुण तरुणी आणि शेतकरी बांधव, महिला भगिनी या ठिकाणी उत्सुक आहेत आणि म्हणूनच उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे पाच ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांसाठी कुक्कुटपालन प्रशिक्षणाचे आयोजन केलेलं आहे. प्रामुख्याने या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये गावरान कोंबडी पालन म्हणजेच गावरान जातीच्या कोंबड्या या मांसासाठी आणि अंड्यासाठी त्यांचं पालन करणे, त्याच पद्धतीने ब्रॉयलर पोल्ट्री फार्मिंग म्हणजेच मांसासाठी जे आपण पांढऱ्या कोंबड्या पाळतो त्याविषयीचं मार्गदर्शन आणि सोबतच लेअर म्हणजे अंड्यांसाठी असणारं कोंबडी पालन याविषयी विस्तृत पद्धतीने मार्गदर्शन केले जाणार आहे. यामध्ये विविध जातींची निवड, त्याचप्रमाणे खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन आणि त्या पोल्ट्री शेडची काळजी कशी घ्यावी, त्याचे व्यवस्थापन कसे करावे याविषयी आपण मार्गदर्शन करणार आहोत. सोबतच तज्ज्ञ काही मार्गदर्शक या ठिकाणी आहेत आणि यशस्वी उद्योजक किंवा यशस्वी शेतकरी हे या ठिकाणी आपण बोलून त्यांचं देखील मार्गदर्शन घेणार आहोत. याच सोबत शेतकऱ्यांना खरी जी समस्या आहे ती म्हणजे शासकीय योजनांची. यासाठी आपण शासकीय अधिकाऱ्यांना देखील या प्रशिक्षणामध्ये बोलून शेतकरी बांधवांसाठी कोणकोणत्या वेगवेगळ्या योजना आहेत याचं मार्गदर्शन करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, कुठलीही शासकीय योजना किंवा मोठा प्रोजेक्ट राबवत असताना आपल्याला पैसा उभं करणं फार गरजेचं आहे आणि विविध बँकाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा पैसा उभा करत असतो. मग त्या संदर्भात बँकांना शेतकऱ्यांकडनं नक्की कोणते डॉक्युमेंट्स लागतात किंवा लोन घेण्यासाठी प्रोसिजर काय आहे याची डिटेल माहिती घेण्यासाठी आपण बँकेच्या अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी बोलवणार आहोत. या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस हे सर्व वेगवेगळ्या विषयांचं मार्गदर्शन एकाच ठिकाणी म्हणजे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे पाच ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधी मिळेल. पण यासाठी तुम्हाला सोबत दिसणाऱ्या क्यू आर कोडवरती स्कॅन करून तुमची नाव नोंदणी करायची आहे. एक आपण फक्त पहिल्या पन्नास नाव नोंदणी होणाऱ्या शेतकरी बांधवांना प्रशिक्षणामध्ये सहभागी करणार आहोत. यासोबत महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपली स्वतःची अंड्यांची हॅचरी आहे. म्हणजे अंडी त्या ठिकाणी ठेवून आपण गावरान कोंबड्यांची एक दिवसाचं पिल्लू, एक महिन्याचं पिल्लू आणि दोन महिन्याचे पक्षी असे वितरित देखील करत असतो.
कमी दरामध्ये योग्य पद्धतीने संगोपन केलेले, संपूर्णपणे लसीकरण केलेली पिल्लं आपल्याला कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून देखील उपलब्ध होत असतात. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करायचा आहे, मी त्या सर्व तरुण तरुणी, युवक युवती, शेतकरी बांधव आणि महिला भगिनी ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा आहे त्यांना एक आव्हान करतो की आपण सोबत दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, माहिती भरा. प्रथम पन्नास पन्नास येणाऱ्या शेतकरी बांधवांना आपण या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय की फक्त पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ आणि मुळशी या परिसरातील शेतकरी बांधवांसाठी खास हे प्रशिक्षण केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक एक कृषी विज्ञान केंद्र आहे किंवा दोन दोन कृषी विज्ञान केंद्र प्रत्येक जिल्ह्यासाठी आहेत. आपल्याला जर इतर जिल्ह्यातील कोणी शेतकरी बांधव असतील तर त्यांनी गुगलवरती सर्च करून आपल्या जिल्ह्याचं नाव आणि पुढे के के व्ही के टाकलं तर त्यांना त्या ठिकाणी सर्च करता येईल की आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतं कृषी विज्ञान केंद्र आहे आणि त्या ठिकाणी फोन करून ते तिथल्या प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी देखील माहिती मिळवतील. सध्या आपल्या कुक्कुटपालन प्रशिक्षणाची तारीख डिक्लेअर केलेली आहे. लवकरच येत्या पंधरा दिवसात आपण शेळीपालनाचं प्रशिक्षण देखील घेणार आहोत. त्याची तारीख पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच तुम्हाला कळवू. धन्यवाद. जय शिवराय.